नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी स्वाधार योजना सुरू. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया झाली सुरू. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. KANAK KHUSHI NEWS channel. आता बातमी बघूया सविस्तर. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे. मॅट्रिकोत्तर शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता आदी आवश्यक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक ती रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली असून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावा. विद्यार्थी स्थानिक रहिवासी नसावा. जिल्ह्याच्या हद्दीपासून 5 किलोमीटर अंतरावर शैक्षणिक संस्थेत प्रवेशिका असावी. विद्यार्थी इयत्ता 11वी, 12वी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. इयत्ता 12वीनंतर पदवी, पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा 2 वर्षापेक्षा कमी कालावधीत नसावा. इयत्ता 12वीमध्ये विद्यार्थ्यास किमान 50% गुण उत्तीर्ण असायला हवे. या योजनेमुळे दिव्यांग, अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना 3% आरक्षण असेल व गुणाची टक्केवारी 40% इतकी असावी. नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 60,000 रुपये व तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 38,000 रुपये घेण्यात येईल. दर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करायची आहे. परंतु अद्यापही बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नसल्यामुळे त्वरित अर्ज सादर करावे. अधिक माहितीकरिता संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन प्रादेशिक उपायुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी केलेले आहे. खाली संकेतस्थळ बातमीच्या दिलेले आहे, त्यावरती ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आपण करू शकता. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.